नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज एका लाल परी एस टीने प्रवास करताना तुटक्या सीटमुळे पैसे देऊनही नीट बसता न आल्यामुळे एका प्रवाशाने व्हिडिओ पाठवून आपली व्यथा मांडली. याबाबत सविस्तर असे की, एक प्रवासी पाटोदा पुणे लालपरीने प्रवास करीत असताना त्याला गर्दीत कसेबसे सीट मिळाले, परंतु पुढील सीट तुटल्यामुळे पुढील सीटच्या प्रवाशीमुळे सर्व भार मागील सीटवर येत होता. त्यामुळे त्या प्रवाशाला त्रास सहन करावा लागला. एस टीने आपल्या बस दुरुस्त करून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना चांगल्या सुविधा द्याव्यात अशी मागणी होत आहे.